नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण साडीच्या काटपदरापासून छान अशी pishvi तयार करणार आहोत. ही pishvi gonipasun केलेली आहे, त्यामुळे एकदम मजबूत तयार होते. साधं कापड त्याच्यावर गोणी अंथरली आणि त्याच्यावर जुन्या साडीचा पदर कट करून घेतलेला आहे. त्याची लांबी एकतीस इंच आणि वीस इंच आहे. आता आपण अस्तरसाठी घेतलेलं साधं कापड, गोणी आणि वरून पदराची बाजू वर करून तिन्ही एकत्र शिवून घेऊयात. चारही बाजूनी तिन्ही कापड शिवून घेऊयात आणि मध्ये मध्ये सुद्धा शिलाई मारूयात. अशी शिलाई मारून तिन्ही कापड आपण जॉईंट करून घेऊयात. शिवत असताना थोडे एक्स्ट्राचेच कापड अस्तरचे घ्यायचे, नंतर एक्स्ट्रा राहिलेले कट करता येते. आपलं शिवून झालेलं आहे. याची लांबी बघा एकतीस इंच आणि रुंदी वीस इंच आहे. त्यासाठी सतरा इंच लांबी, पाच इंच रुंदी घ्यायची. हँडलच्या वरती जोडण्यास तीस इंचाची पट्टी घ्यायची. गोणीची पट्टी सुद्धा सतरा इंचाची आणि रुंदी एक इंचाची घ्यायची आणि एकावर एक अशी पलटी मारून हँडल तयार करून घेऊयात. माझ्याकडे साडीचे काठ नाही आहेत, मी गोदडीसाठी लावलेले होते, पण तुमच्याकडे साडीचे काठ असतील तर ते हँडलसाठी वापरा, म्हणजे बॅग छान दिसते. आता आपण हँडल लावण्यासाठी या बाजूने साडेपाच इंच आणि त्या बाजूने साडेपाच इंच असे मार्क करून घेऊन हँडल दोन्ही बाजूने जॉईंट करून घेऊया आणि त्याच्यावर साडीमधूनच काढलेली वीस बाय पाच इंचाची पट्टी ठेवून असे व्यवस्थित जॉईंट करून घेऊयात. अशी जॉईंट झाल्यानंतर पट्टी खाली दुमडून या बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण अशीच सेम हँडल लावून शिलाई मारून घेऊयात. आता मी दुसऱ्या बाजूने शिलाई मारून घेते. अशी व्यवस्थित दाब टेप देऊन घेऊयात. मध्ये गोणीचा वापर केल्यामुळे ही pishvi मजबूत अशी तयार होते. आता शिलाई मारून झाल्यानंतर कापड आपण पलटी करून घेऊयात आणि जोडलेले कापड दुमडून घेऊन त्याच्यावर टीप मारून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही मी असंच कापड लावून घेत आहे.
बाजूला आपले हँडल लावून झालेले आहेत. आता सुलट बाजूवरती घेऊन शिलाईपासून तीन सेंटीमीटरवर मार्क करून घेऊयात. थोड्या थोड्या अंतरावर तीन तीन सेंटीमीटरवर मार्क करून घेऊयात आणि दुमडून घेऊया. अशा पद्धतीने मी आता हे दुमडून घेऊन त्याला टाचण्या लावते, म्हणजे ते सरकणार नाही. सरळ एका रेषेत पूर्ण पिशवीला टाचण्या लावून घ्याव्या. सेम तसेच दुसऱ्या बाजूलाही तीन सेंटीमीटरवर खुणा करून घ्याव्या आणि दुमडून घ्यावे. आता मी दुमडून घेतले आहे आणि त्याला टाचण्या लावत आहे. टाचण्या लावल्यामुळे कापड सरकत नाही आणि आपल्याला व्यवस्थितरित्या शिलाई मारता येते. शिलाई मारत असताना आपण एक एक टाचणी काढून घ्यायची. हे बघा, ही अशी तयार होते. दुसऱ्या बाजूनेही मी अशीच सेम शिलाई मारून घेते. हे बघा, आपण दोन्ही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. शक्यतो इथे प्रेस करा. एक बाजू दुसऱ्या बाजूवर दुमडून दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या बाजूवर सुद्धा मी शिलाई मारून घेतली आहे. पिशवीचा हा कॉर्नर बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे त्रिकोण आला पाहिजे. आपण टाचणीने करून घेऊ. आता मी त्याच्यावर शिलाई मारते. हे बघा, अशी शिलाई मारलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा कॉर्नर बाहेर काढून घेऊया आणि हा या त्रिकोणावर शिलाई मारून घेऊया.
डबल टिप मारून घ्यायची आहे. आता डबल टिप मारून झालेली आहे. हे त्रिकोणी कॉर्नर असे वरती दुमडून घ्यायचे आणि त्याच्यावर सुई धाग्याने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपलं फिनिशिंग पिशवीचं छान येतं. हे बघा, अशा पद्धतीने मी सुई धाग्याने अशी पूर्ण कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची. एका बाजूच्या कॉर्नरला पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या बाजूच्या कॉर्नरलाही तशीच शिलाई मारून आपण घेत आहोत. हे बघा, आता आपलं फिनिशिंग मस्त असं दिसत आहे. हे बघा, असे आपले कॉर्नर तयार झालेले आहेत आणि पिशवीचं फिनिशिंग छान दिसत आहे. pishvi आपली खूप सुंदर झालेली आहे. शॉपिंगला जाताना, कुठे बाहेर जाताना आपण ही pishvi घेऊन जाऊ शकतो. बॅग आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.